ज्ञान मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आज या ठिकाणी भारतीय राज्यघटना याच्या बाबतीमध्ये माझ्याकडे विषय दिला आहे. फक्त विद्यार्थ्यांसाठी माझा एक प्रश्न असेल. आता काही मुलींनी आपल्या आपल्या भाषणामध्ये बरेचसे काही मुद्दे सांगितले की भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी किती दिवस लागले, त्याचे ते कोणी केले, त्याचे शिल्पकार कोण. फक्त विद्यार्थ्यांसाठी प्रश्न असेल माझा की भारतीय राज्यघटनेचे अध्यक्ष कोण? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. हा जो प्रश्न आहे मी विचारलेला, हा भविष्यामध्ये तुम्ही जेव्हा कोणतीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देतील, अगदी वर्ग 4 पासून तर UPSC पर्यंत, त्या परीक्षेमध्ये हे 3 प्रश्न विचारले जातात हमखास फिरवणारे. भारतीय राज्यघटनेचे अध्यक्ष कोण, भारतीय मसुदा समितीचे अध्यक्ष कोण आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोण. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्या मुलीने दिलेलं आहे. भारतीय राज्यघटनेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद आहेत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणतो आणि भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब, त्याला ड्राफ्ट कमिटी असे आपण या ठिकाणी म्हणतो. तर या ठिकाणी भारतीय राज्यघटना जी आहे याच्या संदर्भात तुम्ही विकिपीडियामध्ये जरी